प्रश्न आहे, बैतूल या ठिकाणी कोणती नदी उगम पावते? बैतूल या ठिकाणी कोणती नदी उगम पावते? पर्याय आहेत, पर्याय ए सिंधू नदी, बी कावेरी नदी, सी वर्धा नदी आणि डी गंगा नदी. बैतूल या ठिकाणी कोणती नदी उगम पावते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी वर्धा नदी. प्रश्न आहे, दगडी कोळसा उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? दगडी कोळसा उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? पर्याय ए पहिला, बी चौथा, सी दुसरा आणि डी तिसरा. दगडी कोळसा उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी तिसरा. प्रश्न आहे, भारतात दगडी कोळसा उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? दगडी कोळसा उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? पर्याय ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी मध्य प्रदेश आणि डी झारखंड. दगडी कोळसा उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी झारखंड. प्रश्न आहे, कोणत्या ऊर्जा खनिजास औद्योगिक हिरा असे म्हणतात? कोणत्या ऊर्जा खनिजास औद्योगिक हिरा असे म्हणतात? पर्याय ए पवनचक्की, बी जलविद्युत, सी दगडी कोळसा आणि डी सौर ऊर्जा. कोणत्या ऊर्जा खनिजास औद्योगिक हिरा असे म्हणतात? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी दगडी कोळसा. प्रश्न आहे, राणीगंज ही दगडी कोळशाची खाण कोणत्या राज्यात आहे? राणीगंज ही दगडी कोळशाची खाण कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए पश्चिम बंगाल, बी झारखंड, सी मध्य प्रदेश आणि डी उत्तर प्रदेश. राणीगंज ही दगडी कोळशाची खाण कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए पश्चिम बंगाल. प्रश्न आहे, बोकारो हे दगडी कोळशाची खाण कोणत्या राज्यात आहे? बोकारो हे दगडी कोळशाची खाण कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए महाराष्ट्र, बी कर्नाटक, सी झारखंड आणि डी मध्य प्रदेश. बोकारो ही दगडी कोळशाची खाण कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी झारखंड.
प्रश्न आहे, जगातील एकूण लोहखनिजाच्या साठ्यापैकी किती टक्के लोहखनिज साठे भारतात आहेत? पर्याय ए 20%, बी 25%, सी 30% आणि डी 35%. जगातील एकूण लोहखनिज साठ्यापैकी किती टक्के साठे भारतात आहेत? आणि बरोबर पर्याय आहे बी 25%. प्रश्न आहे, भारतात बॉक्साईट उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? भारतात बॉक्साईट उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? पर्याय ए मध्य प्रदेश, बी झारखंड, सी उत्तर प्रदेश आणि डी बिहार. बॉक्साईट उत्पादनात कोणता राज्य प्रथम क्रमांक आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी झारखंड. प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक सोने कोणत्या राज्यात सापडते? भारतात सर्वाधिक सोने कोणत्या राज्यात सापडते? पर्याय ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी कर्नाटक आणि डी आंध्र प्रदेश. भारतात सर्वाधिक सोने कोणत्या राज्यात सापडते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी कर्नाटक. प्रश्न आहे, भारतात तांबे उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? तांबे उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? पर्याय ए बिहार, बी झारखंड, सी गुजरात आणि डी मध्य प्रदेश. भारतात तांबे उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी झारखंड.